इकडून इकडून इकडून.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की,
महाराज की जय. भवानी, जय शिवाजी,
जय शिवाजी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा सिंधुदुर्गामध्ये पडला, ही घटना अत्यंत दुःखदायक आहे आणि आपल्या सर्वांना कमीपणा आणणारी ही गोष्ट आहे. या घटनेचं विरोधक ज्या पद्धतीने प्रचार करत आहे तसं न करता या घटनेमध्ये ज्या पद्धतीने विरोधकांचं अपप्रचार चालू आहे ते अत्यंत चुकीचं आहे. शासनाने या घटनेची चौकशी करण्यासाठी समितीची गठन केलेली आहे आणि त्या समितीच्या माध्यमातून योग्य चौकशी चालू आहे. चौकशी झाल्यानंतर जे कोण दोषी आहेत त्यांच्यावरती 100% कारवाई झालीच पाहिजे. प्रत्येक छोट्या छोट्या विषयावरती विरोधक राजकारण करत आहेत. प्रत्येक विषयाला ते राजकारणाच्या निवडणुकीच्या चष्म्यातून बघत आहेत. तर असं न करता आपण सगळ्यांनी पुढे येऊन या घटनेचा निषेध केला पाहिजे. नक्कीच त्या ठिकाणी जो पुतळा पडला आहे त्या ठिकाणी शासनाच्या मार्फत चांगला मोठा असा भव्य पुतळा तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा उभं राहिलाच पाहिजे आणि ते होणारच आहे. पण या गोष्टीला विरोधकांनी कुठे ना कुठे आता राजकारण बंद केलं पाहिजे आणि या गोष्टीचे शांतपणे निषेध फक्त आपला नोंदवलं पाहिजे. आज आपण बघतायत की सर्व शिवभक्त, शिवप्रेमी आज मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत आणि सर्वांनी आपल्या त्या घटनेच्या विरुद्ध दुःख व्यक्त केलेलं आहे. सर्वांमध्ये त्या गोष्टीचं दुःख आहे आणि तिथे लवकरात लवकर भव्य असं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहिलं पाहिजे ही सर्वांची इच्छा याच्यामध्ये आहे.